Good morning everyone. Me professor Prakash Singatkar sir, S M officer academy, Chhatrapati Sambhajinagar येथून सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, S M officer academy ही महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी आहे की जी सैनिक घडवण्याचं कार्य करते. Indian Navy, Air Force, Army officer या सर्व सैनिकांचं प्रशिक्षण आपल्या इथं दिलं जातं. आणि विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच दहावीचा रिझल्ट आला. दहावीमध्ये पासआउट झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा एस एम ऑफिसर अकॅडमीच्या वतीनं अगदी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, की दहावीनंतर नेमकं करायचं काय हा अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्हा सर्वांनाच पडलेला असतो. आणि वयाच्या कमी वयामध्ये कुठली जॉबची शाश्वती आहे याबद्दल बऱ्याच मुलांचा संभ्रम असतो, बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास माहिती जाणून घेऊया की दहावी नंतर आपलं यशस्वी करिअर घडवायचं कुठे आणि कशा पद्धतीनं. तर विद्यार्थी मित्रांनो, NDA साठी आपण दहावी साठ मार्क्सनी जर पास आउट असाल तर तुम्हाला NDA साठी अप्लाय करता येऊ शकतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं पाहता आज प्रत्येक फील्डमध्ये अतिशय जीवघेणी स्पर्धा निर्माण झालेली आहे. आणि दुसऱ्या फील्डचा जर विचार केला तर आपल्याला वयाची बंधनं असतात आणि वयाची बंधनं असून सुद्धा आपल्याला जॉबची कुठलीही शाश्वती नसतं. पण NDA मध्ये जर तुम्ही विचार केला तर वयाच्या एकोणीसाव्या वर्षापर्यंत, वयाच्या एकोणीस आणि हाफ म्हणजे साडे एकोणीस वर्षापर्यंत तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट जॉबची शाश्वती आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, वयाच्या साडे एकोणीसाव्या वर्षी जर तुम्ही अधिकारी घडत असाल, तुम्ही Indian Navy, Air Force, Army officer बनत असाल तरीही तुमच्या परिवारासाठी, तुमच्यासाठी आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण देशासाठी अभिमानाची गोष्ट असेल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपलं करिअर घडवण्यासाठी आजच तुम्हाला हा योग्य निर्णय घ्यायचा आहे की नेमकं आपल्याला दहावी नंतर करायचं काय. तर तुम्ही दहावी पास आउट असाल, तुम्हाला जर साठ पर्सेंटेज पडले असेल तर त्याही पेक्षा जास्त असेल तर तुम्ही NDA साठी अप्लाय करू शकता. आणि S M officer academy ही महाराष्ट्रातली एकमेव अशी अकॅडमी आहे की जी विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं कार्य करत असते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज आजच आपला योग्य निर्णय घ्या, कारण संध्या नेहमी चालून येत नाही. संधी एकदाच आपला दरवाजा ठोठावत असते आणि म्हणून योग्य संधीचा वापर करा आणि योग्य निर्णय घ्या. तुमचं अधिकारी बनवण्याचं स्वप्न निश्चितच S M officer academy ही खऱ्या अर्थानं सत्यात उतरवेल आणि तुमच्या आईवडिलांचं स्वप्न, तुमचं स्वप्न आणि नियमानं या देशाचं स्वप्न पूर्ण होईल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर बनण्यासाठी एकमात्र पर्याय आहे S M officer academy. आणि विद्यार्थी मित्रांनो, अवश्य भेट द्या. महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातून, अनेक जिल्ह्यातून, छत्तीस जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांमधून आपल्याकडे मुलं ऍडमिशनसाठी येतात आणि सर्व सोयी सुविधांनी उपलब्ध असलेलं S M officer academy आपल्या सेवेसाठी सज्ज झालेलं आहे. तेव्हा संधी गमावू नका आणि या संधीचा योग्य असा लाभ घ्या. कारण स्वामी विवेकानंद असं म्हणतात की माणसांमध्ये या तीन नॉलेजची अतिशय आवश्यकता असते. एक स्पिरिच्युअल नॉलेज, एक एज्युकेशनल नॉलेज आणि एक physical knowledge. Intellectual knowledge, physical knowledge आणि स्पिरिच्युअल नॉलेज हे तिन्ही नॉलेज जर तुमच्यामध्ये एकत्रित असेल तर तुम्ही यशस्वी विद्यार्थी घडू शकता. इंटेलेक्च्युअल नॉलेज म्हणजे काय? जे नॉलेज तुमच्या ब्रेनशी संबंधित आहे, जे नॉलेज तुम्हाला या जगामध्ये एक यशस्वी पुरुष घडवण्याचं कार्य करतो, तो म्हणजे इंटेलेक्च्युअल नॉलेज. फिजिकल नॉलेज म्हणजे काय? तुम्ही जर फिजिकली स्ट्रॉंग असाल तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं कुठल्याही गोष्टीवर मात करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही एक बेस्ट क्रिकेटर आहात, पण तुम्हाला जर तुमचा हँड प्रॉब्लेम देत असेल, तुमच्या हँडमध्ये काही प्रॉब्लेम असेल, तुमचा हात दुखत असेल, तर त्या दिवशी तुम्ही चांगल्या पद्धतीनं खेळू शकत नाही. म्हणजेच काय, तुमचा रिझल्ट त्या दिवशी झिरो असेल. म्हणून फिजिकल नॉलेज सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. तद्वतच स्पिरिच्युअल नॉलेज म्हणजे आध्यात्मिक नॉलेज. आध्यात्मिक नॉलेज का गरजेचं आहे? कारण आध्यात्मिक नॉलेजमध्ये तुम्हाला हे कळतं की जीवन जगायचं कसं, खरं काय, वाईट काय, सात्विक काय आणि खोटारडं काय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण आध्यात्मिक नॉलेजमध्ये करू शकतो. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, आध्यात्मिक नॉलेज, फिजिकल नॉलेज आणि इंटेलेक्च्युअल नॉलेज या तिन्ही नॉलेजचं जर एकत्रित सममिलन झालं तर एक विद्यार्थी यशस्वीपणे आपलं मार्गक्रमण करू शकतो आणि आपल्या आयुष्यात यशस्वी होतो होऊ शकतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आजच आपण योग्य निर्णय घ्या आणि एस एम ऑफिसर अशा होतकरू आणि टॅलेंटेड विद्यार्थ्यांच्या प्रतीक्षेत नेहमीच असते. म्हणून तुम्हा सर्व दहावी पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा एस एम ऑफिसरच्या वतीनं मी अगदी मनस्वी अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.